पुन्हा पोचलोय रस्त्यावर, तुम्हाला दाखवतो. सेम खड्डा आहे बुनला, पण 2 दिवसामध्ये काय झाला बघा तुम्ही सुद्धा. रिक्षा टायर गेला बघा, पूर्ण रिक्षा उडतंय समोर. आता बसा टायर गेला ना का तुम्हाला दिसेल. बाईकवाल्यांसाठी किती हानिकारक आहे हा खड्डा. जरा झाली, जास्त नको देऊ, नको बस, अरे नको मग दे, याच्यानं टाक दिला.
जे खाशील तो होशील.
चहा पितो ना तू? हा मग चहामध्ये खातो वेपर. गाईज बघा, कोणी कोण चहामध्ये वेपर खातंय का? मला तर नाही वाटत. चहामध्ये भजे घालेले मी ऐकलं, चहामध्ये वेपर घालेलं पहिल्यांदा एकदा. नजरल्या नंबर वरून म्हणतात ना, प्रथम आधी आलेला म्हणून प्रथमला नंबर दिला, आता नंबर यायला पाहिजे होता. ए उठ, ए उठ, बसू दे याला, उठ. ए इसका काढ, इसका काढ. गंडवला तुला, गंडवला तुला. हॅलो गाईज, चालू युट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता सकाळच्या वाजल्या 8:30, चाललो मी केस कापायला आणि पाऊसही खूप पडतोय रात्रीपासून. जरा छत्री वगैरे घेतले, अजून काही सलूनवाला आला नाही. मी फोन केला होता, अजून 10-15 मिनिटांनी येईल. त्या हिशोबानेच मी निघतो, कारण की पहिला नंबर माझाच असतो सलूनमध्ये. मस्त कचरावाल्यांची गाडी सुद्धा आली. पण आज काय होईल माहिती आहे का, आता जे कामाला वगैरे जातात ना तेच कचरा टाकतील आणि दुपारचे जे कामाला जाणार ते कचरा टाकणार नाही, मग नेऊन ते रस्त्यावर टाकतील. मग घाण वास सुटतं सध्या पावसाळ्याचे. असेल तर गाडी दाखवतो तुम्हाला. तर या तुम्हाला दाखवतो बघा गाडी, सकाळ सकाळ गाडी आले. रोजची असते गाडी, पण फक्त रविवार सोडून इतर दिवशी सर्व समोर. आणि लोक कचरा कुठे टाकतात ते पण तुम्हाला दाखवतो. हा तर एकाच दिवशी ठीक आहे, पण जी कामाला लेट जातात ना, म्हणजे 11-10 वाजता, त्यांचा कचरा इकडे रस्त्यावर असतो. इथं समोर दाखवायला नाही पाहिजे, पण दाखवतो मी. बघा आता किती ढिगारा पडले. जेव्हा गाडी येईल ना नंतर, तेव्हा कचरा उचलला जाईल. आणि पावसामुळे वास जाम मारतात. तर गाईज सलूनवाल्याने आपल्यासोबत केला मोये मोये, आणि अचानक तब्येत बिघडली ना, आलाच ना. जाऊन अर्धा तास वाट बघितली आणि आता फोन करून सांगतोय का तब्येत बिघडली, मी येऊ शकत नाही. आता संध्याकाळी जावं लागेल. पूर्ण पूर्ण वाट लावून ठेवली त्याने. सकाळ सकाळ झोप तर मोड झाली आणि सलून आलत ना आला. आता जाऊन झोपतो पुन्हा 10 वाजेपर्यंत, एकच तास झोपायला वाटेल. त्याच्यानंतर मग पुन्हा आपण आंघोळ वगैरे करू, मग पुढे दाखवतो दुपारच्या काय काय होतं ते. बघू शकता, हे बघा, हे ह्याच्यान थोडं चांगलं निघलं, दुसरं करा मम्मी पप्पांनी.
तर मस्त खजूर होते त्याच्यामध्ये ना, आपल्या तांदळामधले काहीतरी गेलो होतं आतमध्ये, 2-3 म्हणजे असे खराब निघाले आणि दुसरे आहेत ते मस्त चांगले आहेत. आता चाललो मी आता केस वगैरे आपण मस्त आलेलो आहे. आणि कसा दिसतो सांगा मला कमेंट करून. जेंट्स लोक जेव्हा केस कापून येतात ना सलूनमधून तेव्हा जाऊन आंघोळ करतात. पुरी का पार्लरमधून आले आंघोळ नाही करत, कमेंट करून सांगा मला. चला आता चाललोय रस्त्यावर, बघू उद्याचा प्लॅन जायचं आपल्या माळशेज घाटात की माशेरला असं काहीतरी आहे, फिक्स नाही वाटतं अजून, कारण की अजून काय म्हणजे झालाच नाही. आता बघूया तुषार आला असेल तर मग सांगतो तुम्हाला जायचं की नाही उद्या, कारण की आज डिक्लेअर होणार होता किती वाजता सकाळी निघायचं ते वगैरे, तर समजेलच घरी गेल्या असेल तर दाखवतो तुम्हाला, नसेल तर मग रात्री बघू, कारण की सकाळपासून पाऊस खूप पडतोय आणि आता वाजल्यात 4, अजूनही पावसाचं थैमान डेंजर आहे एकदम. तर बघूया, तुम्हाला डोंगरावर दाखवतो, समोर बघू शकता किती आलाय पाऊस, डेंजर एकदम. कुठं वडापाव आला?
ते डोंगरावर पाड्यावर.
डोंगरावर आले वडापाव आला का? पुन्हा पोचलोय रस्त्यावर, तुम्हाला दाखवतो सेम खड्डा आहे बुनला, पण 2 दिवसामध्ये काय झाला बघा तुम्ही बघा. रिक्षा टायर गेला बघा, पूर्ण रिक्षा उडतंय समोर. आता बसा टायर गेला ना का तुम्हाला दिसेलच. बाईकवाल्यांसाठी किती हानिकारक आहे हा खड्डा, जरा लक्ष द्या महानगरपालिका. रस्त्याची किती चालन झाले, पाऊस पडतो म्हणून इथं आलो, डेंजर एकदम. फक्त किसा गरम करायला पाहिजे आधी, कारण दुसरं काय नाही. बोलायचा उद्देश एवढंच आहे की चांगले रस्ते बनवा, म्हणजे अशी चालन होणार ना रस्त्याचे, कारण की तुम्हीच लोकांचा जीव घेता. मग सांगतात हेल्मेट नाही घातला म्हणून याचा जीव गेला, तुम्ही रस्त्याची वाट लावून जाता, मग लोकांना काय हेच पाहिजे ना बोलायला. जाऊ दे आता काय करणार, तुम्ही सुधारशाल तर लोक सुधारतील, नाही तर मग काहीच नाही. त्यात रस्ते आहेत, रस्त्यात खड्डे आहेत तेच कळत ना. पण दिवस रस्त्याची पूर्ण चालन झालेलं आहे, त्याच्यात चुकी अधिकाऱ्यांचे आहेत की कॉन्ट्रॅक्टरचे काय माहीत नाही, पण किस्से मात्र सगळ्यांचे भरले असतील या गोष्टीसाठी. तो तुम्हाला वाटलं हा एकच खड्डा दाखवला, एक खड्डा नाही, असे खूप सारे खड्डे आहेत, पण सगळेच खड्डे कव्हर काय करता आले नाही. अरे पाऊसही तेवढा आहे, बघू शकता तुम्ही पाऊस पडतो तर. चला तुषार काय आला नाही अजून, जाऊ आपण आता घरी. त्या आता घराच्या अंगणामध्येच पोहोचलोय, आता तो येईल तेव्हा जातो. मग उद्याचा काय प्लान आहे, होणार की नाही, नाही झालं तर मग गौली देव आम्ही केलं आता तिघांनी फिक्स. आणि नाना सुद्धा आले बघा. नाना ते खड्ड्याबद्दल काय बोलशील तू? तुषारांच्या घराजवळ येतो.
हा.
त्याच्याबद्दल काय गव्हर्नमेंटनी लक्ष द्यावं.
चालन झाली ना रस्त्याची चांगली.
रस्ते चालून म्हणजे सर्व चालकांची भरपूर तकलीफ.
रोज मुंतन रोज तयार होते ना खड्डा.
जसं जसं खड्डा जवळ वाढत चालतो.
डेंजर. आता मी एक रिक्षावाल्याचा बघला ना, डायरेक्ट मागचा टायर वरती, पण तेव्हा माझा कॅमेरा बंद होता म्हणून. नानी देतो म्हणा वेपर, मी सांगलो 2 का 3च दे. आता वाजलेत बघा किती, 7:30 वाजलं. मग चहा पियाला घेतलंय, कोरा चहा.
जे म्हणा माझा अवतार बघ, मना का दाखवत.
मग अवतार अवतार कोण ना बघत. हे बघ, बस झाली, जास्त नको देव, नको बस,
जे असं दे, जे काशील
दे मला दोन तीन प्यायला.
अरे नको मग दे, याच्यानं टाक दिला.
दोषील.
चहा पितो ना तू?
हो.
हा, मग चहामध्ये खातो वेपर. गाईज बघा, कोणी कोण चहामध्ये वेपर खातं का? मला तर नाही वाटत. चहामध्ये भजे घालेले मी नाही ऐकलं, चहामध्ये वेपर घालेलं पहिल्यांदा एकदा.
नवीन ट्रिक.
हो,
डेंजर सीन आहे.
किती वाजले?
मी कोण भजे, हो, भजे घातन खा घे फूक.
7:30 वाजलं,
5 मिनिटं बाकी आहेत.
5 मिनिटं तुझा घडे माग 7:30 वाजून गेलं आपलं.
ये बापाची भजे घालतो या.
भाई शेव पण आणले नानीने, बघ नानी बघ, भारी आहे नानीचं काम.
ती सकाळी आणली ती.
शेव बिव
मामा छान शेव लागतं. जे पितं का
मग
सकाळी आणला मी.
तू?
ती तिथून द्यायची ना होलसेल मध्ये. हा, भोईर कंपाऊंड मधून द्यायची होलसेलला.
होलसेल मधून आणली ते 2-3 दिवसच पुरतं ती पण.
तुला सांगायला लागल.
मग 60 रुपये पॅकेट,
70 रुपये.
60 रुपये आणून देतो चाल मी तुला, मी डिस्काउंट देतो माझ्यातर्फे.
जा मजा मला नाही द्यावं का?
जर कोणाला यायचं असेल तर या. 60 रुपये पॅकेट, अर्धा किलो भेटतं 60 रुपये पॅकेट.
द्यावं 60 रुपये जास्त ग.
हो, आवडणार मला बोलू जाईल.
ती चांगली नसेल मग.
तुला पैसे ती देतो चल 60 रुपयामध्ये.
चालेल मग.
चलो जा उद्या, उद्या परवा जसा वेळ भेटेल तुला तसा.
खायची का ना शेव?
हे.
तर गाईज मी केस कापून आलो, आता यांचा नंबर लावलेत. मी दुपारीच कापलेलं माझं. आता मंथन आदर्श वगैरे जे चालले दाखवतो तुम्हाला पुढे घ्या. आदर्श वाटत केस कापतात तर त्याला आणा झालं. पाऊस काय थांबलाच नाही आणि वाट लागले, पूर्ण वाट लागले. चला आता सलूनवाल्याची इथं हे बघ. हाय करतो नाना, हाय. सगळी जण आजच केस कापायला आल्या. उद्या संडे आहे, उद्या आराम करतील सगळी जण आणि उद्या आपल्याला फिरायचं. अजून काही तुषार घरी आलाच नाही. बरं मंथनला सोडतो आणि बरं तुषारशी बोलतो तर तुषार काय अजून आलाच नाही. नजरल्या नंबर वरून मंथन प्रथम आधी आलेला म्हणून प्रथमला नंबर दिला. आता नंबर यायला पाहिजे होता. तुला नंबर पाहिजे? याच्यावर बस, याच्यावर केस कापाल तो बस याच्यावर. ए उठ, ए उठ, बसू दे याला, उठ. ए इसका काट, इसका काट, जने जने इसका काट, जने हा इसका काट, हा. गंडवला तुला, गंडवला तुला. बघू तुझं छपरी कटी. मग चकोटी करायची ना, झालं चांगले तर.
मला सांगितलं मग मी काय करू?
बारीक आहे.
हा
मला असलं मी
चकोटी चकोटी करेगा तो डायरेक्ट नंबर ना.
नाही. नाही.
बघ चकोटी का डायरेक्ट नंबर देतो तुला.
डायरेक्ट नंबर बघ.
नको.
डायरेक्ट चकोरी याला सोडून द्यावा.
नाही नाही, मला खेचला का माझं?
चल मग घरा घेस ना बाबा, चल चल चल
हा चल चल.
आतमध्ये.
जा आता. आवरे पाण्याचे आणले तुला. चल बाय.
बाय.
यायचा आद्या.
लो घरी जाम थंडी लागतं, बेकार एकदम, नको नको जीव झाले. कारण काल पूर्ण रात्री भिजलो आणि आज पण पूर्ण भिजतच आहे. आता पूर्ण भिजलो, वरती नाही भिजलो, खाली भिजलो पूर्ण छत्रीमध्ये. मस्तपैकी जेवण करून झाले. आणि आज तुम्हाला ब्लॉगमध्ये फक्त खड्डेच भेटणार बघायला, दुसरं काय नाही. कारण पाऊस एवढा आहे कुठं बाहेर जायला नाही भेटला. आता उद्याचा प्लॅन अजून काही फिक्स झाला नाही. किती वेळा बोललो तुम्हाला, अजून काही तुषारचा फोन आला नाही. आता रात्रीचे 11 वाजले. चला थोडा वेळ खाली जातो, म्हणजे राऊंड मारून येतो फक्त आणि लगेच लॉक लावतो. तर याला पण खाली सोडायचं आहे. आणि पावसाने आज वाट लावले पूर्ण. आमच्या नाक्यावर सुद्धा पाणी भरलेलं सकाळी जेव्हा मी उठायच्या आधी, मी तर 8 वाजता उठलेलं, त्याच्या आधी पाणी भरलेलं आणि तो पाणी निघून पण गेलं. म्हणजे बघा, अजूनही पाणी पडतं खूप. चला आता याला खाली सोडतो आणि मग तुम्हाला पुन्हा भेटतो. चला चला तर गाईज मस्तपैकी लॉक वगैरे लावून झालेलं आहे आणि पाणी सुद्धा खूप पडतंय. अजून काय सांगू, वाट लागली पूर्ण. त्याला सुद्धा ओला झालंय. जाऊन द्या चला आता. आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक नक्की करा, शेअर मात्र सर्वांना करा, कारण की या गोष्टींवर कारवाई झाली पाहिजे. आणि व्हिडिओ आवडल्यास तर सबस्क्राईब पण करा. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.